नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आता मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहे आणि दुपार झाली की गरमीचे मुलं काहीतरी थंड खायला मागतात, कोल्ड्रिंक पितात, गारेगार खातात, आईस्क्रीम मागतात. पण रोज रोज बाहेरून मागवण्यापेक्षा असंच तुम्ही काहीतरी वेगळं घरात करा. तर आज मी तुम्हाला कलिंगडपासून याचं गारेगार करून दाखवणार आहे. याला तुम्ही कुल्फीसुद्धा म्हणू शकता. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वात आधी बघा, इथे आपल्याला कलिंगड लागणार आहे. तर इथे मी कलिंगड आणलेलं आहे. तर हे मी ऑनलाईन मागवलेलं आहे, पण तुम्ही जर बाजारातून आणलं ना तर ते ओळखायचं कसं, तर बघा त्याचा देठ सुकलेला पाहिजे आणि असा पिवळा भाग पाहिजे. म्हणजे जेव्हा जमिनीवर हा भाग पडतो ना तर तेव्हा पिवळा होतात, म्हणजेच हा ओरिजिनल आहे, बिना इंजेक्शन मारलेलं हे कलिंगड आहे. तर हे कलिंगड आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर सुरीने आधी छो त्याला एक सारखे असे आपल्याला काप करून घ्यायचे आहे, काप लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कट करायचं आहे. अशा पद्धतीने एकसारखं दोन्ही बाजू आपल्याला सारख्या झाल्या पाहिजे आणि दुसरी बाजू आपल्याला अशी मोजून घ्यायची आहे. तर इथे मी बोटाचा एक बोटाचा असा भाग घेतलेला आहे. तर एवढा भाग आपल्याला कट करायचा आहे मधोमध. आता सुरीने आपल्याला तो मधोमध कट करून घ्यायचा आहे. तर मधला भाग आपल्याला घ्यायचा आहे. तर त्याच्यापासूनच आपण ही कुल्फी बनवणार आहोत. तर त्याचा तो पार्ट आपल्याला लागणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी एकसारखा कट करून घेतलेला आहे आणि मधला गर आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि वरची साल आहे ना जशीच्या तशी ठेवायची आहे, गोल प्लेटसारखी तशीच्या तशी ठेवायची आहे. त्यामध्येच आपण ती कुल्फी करणार आहोत, कलिंगडची कुल्फी. तर अशा पद्धतीने सुरीने आपल्याला हलक्या हाताने आपल्याला हे सर्व गर कलिंगडचा काढून घ्यायचा आहे आणि तो लगेचच निघतो, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही चमच्याने सुद्धा काढू शकता, पण सुरीने पटकन अलगद निघतो. आणि जो लाल भाग राहिला आहे ना तो पण याच पद्धतीने तुम्ही सुरीने काढून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने खालीवर असेल ना तर थोडाफार तुम्ही सुरीने परत एकसारखा करून घेऊ शकता. तर बघा, इथं थोडासा माझा खालीवर झाला होता, तर मी सुरीने त्याला एकसारखा असा करून घेतलेला आहे. म्हणजे त्यामध्ये जेव्हा तुम्ही हे आईस कुल्फी टाकाल ना तर त्यावेळेस ती बाहेर जाणार नाही, तर म्हणजे एकसारखी तुमची कुल्फी दिसेल. तर आता ह्या याला थोडासा असं होल पाडून घ्यायचा आहे. तर स्टिक लावण्यासाठी इथे मी सुरीने असे होल पाडून घेतले आहे आणि त्यामध्ये आपल्याला ह्या स्टिक आधीच टाकून घ्यायचे. ही सर्व तयारी आपल्याला कुल्फी बनवायच्या आधी करून घ्यायची आहे. आणि आता ही प्लेट तुम्ही फ्रीजमध्ये सेट करायला ठेवा आणि तोपर्यंत ही तयारी करून घ्या. तर इथे बघा, ह्या जो गर निघाला आहे ना तो सुरीने असा कापून घ्यायचा आणि त्यातल्या बिया आपल्याला सगळ्या वेगळ्या करायच्या आहे. अजिबात त्यात बिया जाता कामा नाही, नाहीतर बी दळल्यानंतर ती कलिंगडमध्ये जा जाईल आणि आईस कुल्फीमध्ये जाईल आणि ती नंतर दाताखाली आली तर कचकच लागेल. म्हणून सगळ्या बिया अशा व्यवस्थित काढून घ्या. अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून आता एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हे दळून घ्यायचं आहे.
खूप सोपी आणि झटपट होणारी अगदी पाचच मिनिटात ही कुल्फी तुम्ही बनवू शकता आणि त्यासाठी खूप काही जास्त साहित्य पण लागत नाही. तर इथे मी मिल्क पावडर घेतली आहे चार चमचे आणि मिल्कमेड घेतला आहे चार चमचे, असे तीनच साहित्य आपल्याला इथे लागणार आहे. इथे साखर वगैरे काहीच लागणार नाही. तर बघा इथे मी चार चमचे मिल्कमेड घेतलेला आहे, म्हणजे जे पोहे खायचे चमचे असताना तर त्याच्या मापानेच मी घेतलेलं आहे. यामध्ये तर तुमचं कलिंगड जास्त गोड नसेल ना तर मिल्कमेड जास्त टाका किंवा थोडीशी साखर टाका. तर इथे माझं कलिंगड भरपूर गोड होतं म्हणून मी इथे साखरीचा वापर केलेला नाही बिलकुल. आता एकदम बारीक असं दळून घ्यायचं आहे, अजिबात त्यात गुठळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजे कलिंगडच्या अशा पद्धतीने. तर बघा कलिंगड आपण पूर्ण दळून घेतलेलं आहे. आता एका प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये मी हे सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे तीन ते चार तास. म्हणजे बघा तुम्ही जर असं डायरेक्ट जर त्या कलिंगडच्या मोल्डमध्ये टाकलं ना तर ते लगेच बाहेर येतं, म्हणून थोडंसं सेट करून घ्यायचं आणि त्यानंतर मोल्डमध्ये आपल्याला भरायचं आहे. तर आता इथे मी तीन तासासाठी फ्रीज फ्रीजरमध्ये मी ठेवलं होतं. तर बघा फ्रीजरमध्ये तीन तासानंतर आता बाहेर काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे घट्ट झालेलं आहे. मिश्रण मिश्रण अशा पद्धतीने हे घट्ट झालेलं आहे. ह्याच पद्धतीचं आपल्याला मिश्रण हवं आहे. यापेक्षा थोडंसं पातळ असलं तरी चालेल, पण खूप घट्ट नको. मोल्डमध्ये तुम्हाला भरता आलं पाहिजे इतपत आपल्याला असं फ्रीजरमध्ये ठेवून करून घ्यायचं आहे. आणि हे सुद्धा आपल्याला छान असं कडक झालेलं आहे. फ्रीजरमध्ये मी ठेवलं होतं, दोन्ही असं फ्रीजरमध्ये ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे ते बाहेर निघणार नाही यासाठी ही आपल्याला पूर्वतयारी करायची आहे. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे, गच्च भरून घ्यायचं, चांगलं चमच्याने दाबून दाबून आपल्याला भरायचं आहे. आणि त्यावर मी थोडे चॉक चॉको चिप्स यावर टाकून घेणार आहे. म्हणजे आपल्या कलिंगडच्या बिया कशा असतात अगदी तसंच दिसायला दिसतं आणि मुलांना बघितल्यानंतर वाटणार नाही की हे चॉको चिप्स आहे की कलिंगडच्या बिया आहे. खूप दिसायलाही सुंदर दिसतं, बघतानीच मुलं अगदी खायला मागतील. आणि त्यावर एक आपल्याला ॲल्युमिनियमची फॉईल लावून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून आतमध्ये जास्त बर्फाचे क्रिस्टल होणार नाही. आता थोडेफार तर होणारच आहे, कारण आपण त्यामध्ये कलिंगड वापरलेलं आहे. पण असं तुम्ही क ॲल्युमिनियम फॉईल लावली ना तर वरतून जे पाणी होतं ना तर ते होणार नाही, बर्फाचे क्रिस्टल होणार नाही. आता थोडंसं मिश्रण राहिलं आहे ते मी या ग्लासामध्ये टाकून घेणार आहे. तुमच्याकडे कुल्फीचे मोड असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे टाकू शकता. थोडेसे चॉको स्टी चिप्स टाकलेले आहे खाली आणि हे मिश्रण मी ग्लासात भरून घेतलं आहे आणि वरतून सुद्धा थोडेसे टाकले आहे. आणि मध्ये एक स्टिक टाकून घ्यायची आहे त्यामध्ये आणि त्यावर आपल्याला एक परत ॲल्युमिनियम फॉईल लावायची आहे. अशी गच्च लावून घ्यायची आणि एक मधोमध एक होल करायचा आणि त्याला एक स्टिक लावून घ्यायची आहे.
म्हणजे तुमची कुल्फी एकदम सेट होईल. तर सुरीने एकदम छोटंसं होल पाडायचं, खूप मोठं पाडायचं नाही, नाहीतर त्यामध्ये हवा जाऊन त्याचे बर्फाचे क्रिस्टल तयार होतात. तर आता हे दोन्ही आपण फ्रीजरमध्ये ठेवायचे आहे. तर आता बघा मी पूर्ण बारा तास रात्रभर ठेवले होते आणि आता तुम्ही बघू शकता पूर्ण कडक अशी आपली ही कुल्फी तयार झालेली आहे. आणि आता याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाच मिनटं आपण हे थोडं बाजूला ठेवू आणि ग्लासामधले तोपर्यंत बघूया. फक्त पाचच मिनटं ठेवायची, जास्त वेळ ठेवायची नाही. आता ही सुद्धा आपली ग्लासातली सुद्धा तुम्ही बघू शकता सेट झालेली आहे पूर्ण. आता ही आपण नॉर्मल आपलं जे नळाचं पाणी असतं ना तर त्यामध्ये आपल्याला फक्त ठेवायची आहे, काहीतरी मिनिटभर पण नाही, काही सेकंदच ठेवायची आहे. आणि त्यानंतर लगेच बाहेर काढायची आणि हाताने असं फिरवून घ्यायचं, म्हणजे कुल्फी लगेच बाहेर निघते. तर बघा अशा प्रकारे तुमच्याकडे चहाचे छोटे छोटे कप असतात ना त्यामध्ये सुद्धा तुम्ही असे करू शकता. जर तुम्हाला कलिंगडच्या मोल्डमध्ये करायचे नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा ग्लासांमध्ये, कपामध्ये किंवा कुल्फी मोल्ड असेल ना तर त्यामध्ये तुम्ही करू शकता. तर आता बघा हे थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला आलेलं आहे, म्हणजे कट करायला हे सोपं जाईल. अशा पद्धतीने धारदार सुरी आपल्याला घ्यायची आहे, मोठा सुरा बघून घ्यायचा, म्हणजे कट करायला सोपा जातो. एकसारख्या चारी चारही भाग आपल्याला एकसारखे करून घ्यायचे आहे. तर बघा तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की ही कुल्फी आहे की कलिंगड आहे, अगदी बघताना अगदी कोणालाही वाटेल की हे कलिंगडच आहे. तर अशा प्रकारे हे प्लेटमध्ये आता मी हे ठेवून घेणार आहे आणि खायला तर खूप सुंदर लागतं, तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर अशा पद्धतीने आपलं कलिंगडची कुल्फी ही तयार झालेली आहे. माझे तुम्ही व्हिडिओ बघ कुठल्या शहरातून बघता हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही आवडतात, आवडत नसेल तर तुम्ही डिसलाईक पण करू शकता आणि आवडत असेल तर तुम्ही प्लीज कमेंट करा आणि लाईक करायला मात्र विसरू नका, कारण एक व्हिडिओ बनवताना खूप मेहनत लागते. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, वरती बेल आयकॉन आहे वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.